मी suresh dada patil, राहणार ichalkaranji. या ichalkaranji शहरानं मला फार मोठं केलेलं आहे. ichalkaranjiमध्ये एक नोकर म्हणून इथं या ठिकाणी कामाला आलो होतो. डेक्कन सहकारी सूतगिरणीसारख्या सूतगिरणीमध्ये काम केलं. अनेक वेगवेगळ्या यंत्रमाग उद्योग चालवायला घेतला. अनेक छोट्या मोठ्या कामातून मी आज metro textile park उभा केला आहे. पण माझ्या 40-45 वर्षाच्या जडणघडणमध्ये ichalkaranjiमधील तमाम सगळ्या जनतेनं मला फार मोठं प्रेम दिलं, उद्योग करण्यासाठी संधी दिली, ताकद दिलं, पाठबळ दिलं. आज ichalkaranji शहराचं मी आयुष्यात कधीही ऋण विसरणार नाही, एवढा मोठा उपकार माझ्यावर या ichalkaranji शहरानं केलेला आहे. मी maharashtra kranti sena या पक्षाचा पक्षप्रमुख आहे. आज मी metro textile parkचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतोय. आज मी मारुती फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. ichalkaranji Dussehra महोत्सव कमिटीचा निमंत्रक म्हणून, अध्यक्ष म्हणून, प्रमुख म्हणून काम करतोय. त्याचबरोबर वेगवेगळ्या उद्योगाचा सुद्धा मी प्रमुख आहे. 5 स्टार MIDC असोसिएशनचा प्रमुख आहे. त्याचबरोबर या सगळ्या उद्योगामध्ये जबाबदारीनं काम करण्यासाठी maratha आरक्षणाचे सुद्धा मी maratha आरक्षण संघर्ष समितीचा सुद्धा राज्याचा अध्यक्ष आहे. maratha आरक्षण संघर्ष समितीचा राज्याचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. अशा वेगवेगळ्या कामातून, सामाजिक कामातून आज माझी जडणघडण झालेली आहे. maratha आरक्षणा एक 20 वर्षापासून maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्या maratha समाजाच्या मुलामुलींना शिक्षण आणि नोकरी आरक्षणातून मिळावी म्हणून आम्ही गेल्या 20 वर्षापासून हा लढा चालू केलेला आहे. पण राज्य सरकारनं आज देतो मग देतो, आज देतो मग देतो, अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित ठेवला आणि devendra fadanvisनं 2016ला या maratha समाजाला 13% आणि 12% आरक्षणाची घोषणा केली आणि हायकोर्टामध्ये आरक्षण गेलं आणि हायकोर्टामध्ये ते टिकलं. पण दरम्यानच्या काळामध्ये सरकार बदललं आणि त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात विषय नेला आणि सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्दबातल ठरवलं. फक्त हा सांगण्याचा उद्देश एवढा आहे की अनेक वर्षापासून maratha समाज 1982 पासून maratha समाजाला आरक्षण मागतो, शिक्षणामध्ये नोकरीमध्ये न्याय मागतो आणि श्रीमंत मराठ्यांना मागत नाही, गरीब मराठ्यांना आरक्षण मागण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. पण या सरकारनं जाणून बुजून लक्ष न देता हा प्रश्न कसा प्रलंबित राहील एवढ्यावरच त्यांचं लक्ष केंद्रित राहिलेलं आहे. आज manoj jarange patil सुद्धा मोठ्या प्रमाणात या विषयावर आंदोलन करतात. आम्ही सुद्धा आंदोलन करून वेगवेगळे निवेदनं दिली, वेगवेगळे मोर्चे काढले, वेगवेगळ्या ठिकाणी मंत्र्यांना अडवलं, पण त्याचा फार काय फायदा झालेला नाही. आज त्या प्रश्नाचा काहीतरी एक प्रश्न सुटेल, मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे. या सरकारनं सुद्धा यामध्ये जातीनं लक्ष घालून हा प्रश्न सोडवला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर maratha आरक्षणानंतर या आमच्या kolhapur जिल्ह्यातल्या कागल असेल, hatkanangale असेल, शिरोळ तालुका असेल आणि ichalkaranji शहरामध्ये एवढा मोठा उद्योग पसरलेला आहे. म्हणून garment उद्योग वाढावा म्हणून गेल्या 10 वर्षापासून आमच्या या पूर्ण जिल्ह्यातल्या पूर्वेच्या बाजूला आम्ही garment च्या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून महिलांना अनेक प्रकारे प्रशिक्षण दिलेलं आहे. आम्ही शिरोळ तालुक्यातल्या बऱ्याच गावामध्ये महिलांना ट्रेनिंग दिलं, ichalkaranji शहरामध्ये ट्रेनिंग दिलं, hatkanangale तालुक्यामध्ये ट्रेनिंग दिलं, कागलमध्ये महिलांना मोफत ट्रेनिंग दिलं आणि जवळपास 5000 महिलांना garment चं प्रशिक्षण देऊन त्यातल्या 3000 महिलांना आम्ही प्लेसमेंट पण दिलेलं आहे. म्हणजे 3000 महिलांना डायरेक्ट काम दिलेलं आहे. आज त्याचबरोबर आम्ही metro textile park काढला. metro textile park हा 2007ला उभा केला. 5 स्टार MIDCमध्ये 100 एकरवर metro textile park ची बांधणी केलेली आहे. 100 कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण करून आज जवळपास 200-250 कोटी रुपये मशिनरीसाठी गुंतवलेले आहेत. म्हणजे जवळपास हा 350 कोटी रुपयेचा प्रोजेक्ट आहे. तिथं जवळपास आज 1700 ते 1800 लोक काम करतात. त्यापैकी 500 महिला, त्या बेरोजगार महिलांना तिथं रोजगार मिळालेला आहे. garment वर काम करतात, शर्ट शिवतात, वेगवेगळ्या पॅन्ट शिवतात, बेडशीट शिवतात. इंडोकॉनसारख्या चांगल्या कंपनीचा जॉब आमच्या metro textile park मध्ये चालू आहे. त्याचबरोबर मेट्रो पार्कमध्ये स्पिनिंग चालू आहे, विविंग चालू आहे, टेरी टावेल आहे, सायझिंग आहे, प्रोसेस आहे. वेगवेगळे उद्योग काढून त्या ठिकाणी एक वेगळा आदर्श केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या मदतीने आम्ही उभा केलेला आहे. त्याचबरोबर दसरा महोत्सव ichalkaranji शहरातला अनेक वर्षापासून बंद पडला होता. जणू काय 1950पासून या इचलकरंजीचा दसरा होत नव्हता. पण या ठिकाणचे जहागीरदार नारायणराव बाबासाहेब घोरपडे यांनी दसरा चालू केला होता आणि तो बंद का पडला याची माहिती घेऊन आम्ही ह्या ichalkaranji शहराचं एक वैभव, ichalkaranji शहर एक संस्थानिक आहे आणि नारायणराव बाबासाहेब घोरपडे यांच्या संस्थानिकामध्ये दसरा चालू असताना आज आपण बंद करणं योग्य वाटत नाही. इचलकरंजीची शान बान ही दसऱ्यामध्ये आहे, म्हणून आम्ही हा इचलकरंजीचा दसरासुद्धा गेल्या 15 वर्षापासून सातत्यानं चालू ठेवलेला आहे. इथल्या जहागीरदार सरकारना भेटून त्यांनी त्याचा मान आम्हाला दिला आणि प्रत्येक वेळेला ते सुद्धा आमच्या कार्यक्रमाला हजर राहतात आणि इचलकरंजीतल्या सगळ्याच राजकीय नेत्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलं जातं आहे. इचलकरंजीचे काही नगरसेवक असतात, नगरपालिकेचे कमिशनर असतात, इथले DYSP असतात, इथले पोलीस स्टेशन असते. या सगळ्यांच्या संमतीनं हा दसरा महोत्सव आम्ही साजरा करतो. अनेक वर्षापासून दसरा 15 वर्षापासून आम्ही चालू केल्यामुळं ichalkaranji शहरामध्ये आमच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन चांगला झालेला आहे. तेव्हा ही इचलकरंजीची संस्कृती जपतात. इचलकरंजीच्या शहराची आज म्हैसूरमध्ये मोठ्या प्रमाणात दसरा असतो, त्याचबरोबर kolhapur शहरामध्ये मोठा दसरा असतो. शाहू महाराजांच्या नगरीमध्ये सुद्धा शाहू महाराजांची सर्व त्यांची जी आत्ताची जी पिढी आहे ती मोठ्या प्रमाणात साजरी करते. या ठिकाणी घोरपडे सरकारांचा सुद्धा आम्ही दसरा चालू केलेला आहे आणि या दसऱ्याच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचता येतं. एक चांगला सण आहे, या सणामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण करता येतं आहे. सोनं घ्या, सोनं सोन्यासारखं राहावा असा संदेश देण्यासाठी हा दसरा महोत्सव अतिशय मोलाचा आहे आणि तो आमच्या मारुती फाउंडेशन असेल, सुरेशदादा पाटील युवा मंच असेल आणि maharashtra kranti sena पक्ष असेल यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे.
आज ichalkaranji शहरामध्ये वस्त्रोद्योगाच्या बाबत अतिशय गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. इथले आमदार खासदार पूर्ण दुर्लक्ष करतात. इथला पाण्याचा प्रश्न ichalkaranji शहराचा फार मोठा आहे, त्याच्यावर पण त्यांचं दुर्लक्ष आहे. पण हा प्रश्न सुटला पाहिजे. आज ichalkaranjiमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कामगारांची संख्या आहे, त्या कामगारांच्यासाठी एखादं मंडळ करावं, जसं बांधकाम कामगार मंडळ आहे तसं यंत्रमाग कामगार मंडळ करावं, हे सुद्धा या राज्य सरकारनं अजून केलेलं नाही. त्याचबरोबर इथं असणाऱ्या कांडी मशीनवर काम करणाऱ्या, यंत्रमागावर काम करणाऱ्या, वायडिंगवर काम करणाऱ्या, सायझिंगवर काम करणाऱ्या, स्पिनिंग मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांना आज त्यांना पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना कुठल्याही राज्य सरकारच्या सवलती मिळत नाहीत. या योजना मिळण्यासाठी येत्या लवकरच आम्ही आंदोलनाची दिशा चालू करणार आहोत आणि एक संघर्ष यात्रा काढून ichalkaranjiचा पाण्याचा प्रश्न, ichalkaranjiमध्ये उद्योग बंद पडायला लागलेला आहे, त्या उद्योगाला बिनव्याजी कर्ज किंवा व्याजाचा परतावा राज्य सरकारनं द्यावा यासाठी आंदोलन करण्यासाठी आमची एक मीटिंग झालेली आहे. लवकरच दुसरी मीटिंग करून त्याला मूळ स्वरूप येईल अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो.